एकोणतीस ऑक्टोबर रोजी होणारा, बुधवारी रोजी होणारा नांदेड येथील महाएल्गार मोर्चा, या मोर्चाला ओबीसी आणि बहुजनांचे राष्ट्रीय नेते आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, या देशाचे ओबीसीचे नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब असतील, विजयजी वडेट्टीवार साहेब असतील, ओबीसीचे झुंजार नेते लक्ष्मणराव हाके असतील, मी असल आणि यासह अनेक नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा महाएल्गार मोर्चा होणार आहे. लाखोच्या संख्येनं हा मोर्चा होणार आहे. परंतु राज्यातील राज्य सरकारच्या प्रेरित असणारे काही मंडळी हा मोर्चा होऊ नये म्हणून, भाजपच्या विचाराचे काही लोक हा मोर्चा होऊ नये म्हणून कुठेतरी चुकीचे मेसेज किंवा चुकीच्या लोकांना चुकीचं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतील, परंतु ह्या दिशाभूल करण्याला आपण दुर्लक्षित करावं. लोकांचं दिशाभूल करण्याचं काम असतं, परंतु ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपत असताना हा दोन सप्टेंबरचा काळा जी आर आपल्याला रद्द करून घेण्यासाठी बुधवारी एकोणतीस तारखेला अकरा वाजता नांदेड येथे लाखोच्या संख्येने सहभागी होतोय व्हायचंय. आम्ही येतोय, मी येतोय, आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सहभागी व्हावं. दोन ऑक्टोबरचा काळा जी आर आपल्याला रद्द करून घ्यावाच लागणार आहे. या राज्य सरकारला आपण जाब विचारणार आहोत, त्यामुळे आपण सर्वांनी एकत्र यावं ही सर्वांना कळकळीची विनंती. भूलथापांना बळी पडू नका आणि या मोर्चात लाखोंच्या संख्येने सहभागी व्हा. धन्यवाद. जय ओबीसी, जय भीम.